तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. एक मराठा, लाख मराठा, एक मराठा, लाख मराठा. सकल मराठा समाजाच्या वतीनं जे जरांगे पाटील साहेबांचं मुंबईमध्ये आझाद मैदानावर आंदोलन झालं, त्यामध्ये आमच्या आंबेगाव तालुक्यातील सर्व आमच्या मराठा बांधवांच्या वतीनं हे आमचे जे कोहिनूर काही पाच दिवस जरांगे साहेबांबरोबर उपोषणासाठी तिथं उपस्थित होते आणि त्यांनी आमच्या आंबेगाव तालुक्याची एक प्रतिनिधित्व तिथं केलं आणि आमच्या सर्व मराठा बांधवांची धुरा तिथं सांभाळली.
तोपर्यंत आम्ही करतो. बरं बरं, चालेल, सांगून ठेवा, सांगून ठेवा तसं विषय ते आवेदन देतात ते आवेदन ते देतात, ते लेटर ते द्यायला लागले, सत्कार ते करायला लागले.
म्हणून या आमच्या लढवय्या वाघांचं आज आम्ही औक्षण करून इथं त्यांचं स्वागत करतोय, कारण हे आमचं परम कर्तव्य आहे.
निवेदन ते दिलंय त्यांनी, सत्कार ते करायला लागले.
आणि करा गाव वाईज आम्हाला कॅम्प द्या, जेणेकरून तुम्हाला इकडे गर्दी होणार नाही आणि आम्हाला बऱ्याच गोष्टी सोयीस्कर होतील.
चालेल. बरं. ते आपले याचा वेबसाईट आहे Pune dot G O V dot in, त्याच्यावर आपण अ, पुरावे टाकलेले आहेत.
आणि
ते बघून आपापल्या गावचे आणि आपापल्या आप्तांचे आपण काढू शकतो. त्याचा आपल्याला डायरेक्ट उपयोग एक बारा तेरा हजार पुरावे टाकलेले आहेत.
नाही, पण तुमच्या माध्यमातून म्हणजे
म्हणजे शाळेचे टी सी आहे, जन्ममृत्यूचे दाखले आहे, जमिनीचं आहे, रजिस्टर ऑफिसला रजिस्टर आहे. Pune dot G O V dot in सगळ्यांना मोफत आहे बघायला. तिथे गावनिहाय टाकलेलं आहे.
नाही, पण म्हणजे तुम्ही जर समजा ग्रामसेवक, सरपंच यांच्या माध्यमातून जर गाववाईज आता हे ऑनलाईन कसे शिक्षित लोक करू शकतात, परंतु जी सर्वसामान्य म्हातारी माणसं आहेत किंवा ज्याच्या कुटुंबात बाबा कुणी तरुण पाहणार नाही, तर त्यांना ग्रामपंचायतमध्ये प्रत्येक गावात जर असं एक कॅम्प लावून जर दिलं तर त्या म्हणजे त्यांना कोणाकडे जायची गरज पडणार नाही.
चालेल ना, त्याची करू ना आपण, त्याची अंमलबजावणी करू आपण.
आणि एक दिवस जर ठरवून दिला तर त्या त्याच दिवशी फक्त त्या पूर्ण गावाचे आपल्याला प्रमाणपत्र देता येईल.
बघू आपण मंडळाचे किंवा मोठे गावं घेऊन सगळे गेले तर साधारण तेवढी संख्याही पाहिजे, तसा हिशोब करून करू नियोजन आपण.
ओके, चालतंय, धन्यवाद. असं सहकार्य ठेवा.
हो, म्हणजे प्रभारी अधिकारी ॲडिशनल कलेक्टर दर्जाचे राहतात ते.
सर, आमचं ऐका ऐका साहेब, हे जे आपण दुसरा अधिकारी दिले तुम्हाला, ते गाव स्तरावरचे जे ग्रामसेवक असेल, तलाठी असेल, यांच्या माध्यमातून जे आपली कमिटी स्थापन केली शासनाने सांगितली तालुका स्तरीय राज्य, त्याच्या माध्यमातून आपण त्यांना अधिकार द्यावे आणि गाव लेवलला ते एक त्यांनी प्रशिक्षण देऊन त्यांना गाव लेवलला ते गावाच्या गावात कॅम्प घेऊन ते गाव गावाच्या एकाच दिवशी तुम्ही एक दिवस कॅम्प लावल्यानंतर ते सर्टिफिकेट वाटप करावं गावाच्या गावात, जेणेकरून त्यांना इकडे येण्याची मग तसं होणार नाही.
त्यासाठी आम्हाला माहितीसाठी तुमचं सहकार्य घ्यावं.
आता काय काय विद्यार्थी तरुण बरेच होते, त्यांनाही करून द्यावं.
चालेल.
तशा तारखा सांगून गाव वाईज जरी म्हणजे टायमिंग दिलं तरी चालेल.
नवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी आवाज वार्ता या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.